सोलापूरकरांनी राम सातपुते यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन अशोक बुरांडे यांनी केलं आहे.
तरुण, तडफदार आणि विकासाची जाण असलेले आमदार राम सातपुते हे जणू प्रत्येकाच्या अंतःकरणातील रामच आहेत. सोलापूरकरांनी अशा काम करणाऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं अशी उत्स्फूर्त प्रतिक्रिया शेळगी येथील एका आजोबांनी व्यक्त केली. भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी रविवारी सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात नागरिकांच्या, भाजपा नगरसेवक, पदाधिकाऱ्यांच्या तसंच कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. या भेटीदरम्यान आमदार राम सातपुते यांनी शेळगी इथं माजी नगरसेवक अविनाश पाटील यांच्या निवासस्थानी पोहोचले. या ठिकाणी त्यांचा शेळके आणि परिसरातील नागरिकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, परिवहन समितीचे माजी सभापती महादेव पाटील, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष बाबुराव नरुणे आदी उपस्थित होते. शेळकेतील ज्येष्ठ नागरिक अशोक बुरांडे हे देखील आमदार राम सातपुते यांच्या संवाद कार्यक्रम पाहण्यासाठी आले होते. यावेळी अशोक बुरांडे यांनी जोरदार उत्साही भाषण करून उपस्थितांची मनं जिंकली.
सातपुते म्हणजे प्रत्येकाच्या अंतकरणात असणारा राम आहे. दिल को देखो, चेहरा ना देखो, चेहरे ने लाखों को लूटा, अरे दिल सच्चा चेहरा झूठा. ध्यानात ठेवा. अरे असं आहे तर काम करणारे माणसाला देत आलो आणि ते चुकीचं आहे.
ते म्हणाले की आमदार राम सातपुते यांना विकासाची जाण आहे. जणू प्रत्येकाच्या अंतःकरणात असलेला हा राम आहे. सोलापूरकरांनी विकासाची कामं करणाऱ्या आमदार राम सातपुते यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन त्यांनी याप्रसंगी केलं.